बाबा, बहुत पावर है तुम लोग में, बहुत पावर है.
ए आभाळी बांधला दोर, जरा लागू दे असा हा जोर. आता चढायच बिन घोर, कोण टिकणार आपल्या समोर? हा आनंदाचा पोर लावी जीवाला घोर, झाला गल्लीत हा बोल बाला रे. फू बाई फू, फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. फू बाई फू, फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
अरे गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा.
दिघे साहेबांनी ही गोविंदा परंपरा चालू केली आणि पूर्ण महाराष्ट्रात याची व्याप्ती वाढली. गोविंदाची पंढरी म्हणून आपलं ठाणं ओळखलं जातं. गोविंदाचा उत्साह जो आहे सगळा ओसांडून वाहतोय. हा गोविंदा आता साता समुद्रापलीकडे गेलाय.
ओ, केला दह्याचा पुरा त्या काला, हंडी लुटाया गोविंदा आला. नाद करायचा विषय टाळा, नाहीतर उतानी होशील गोपाळा. साऱ्या जगात खबर आपली डेअरिंग जबर, तुम्ही आकडा बोला आम्ही चढवू थर. फू बाई फू, फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. फू बाई फू, फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा,
अरे गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.